पिंपरी चिंचवड शहरातील आरोपींकडून पन्नास पिस्तूल जप्त, चाकू, तलवारी, पिस्तूल अन बंदुका, अवैध शस्त्रांचं मोठं घबाड, पिंपरीत पोलिसांची धडक कारवाई. गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवडमध्ये अवैध धंदे फोफावत असल्याचे समोर येत आहे. खून, दरोडे, चोऱ्या याचा सुळसुळाट सुरू आहे. अगदी क्षुल्लक गोष्टींसाठी कधी कोण कोणाच्या जीवावर उठेल याचा नेम नाही. त्यामुळेच अवैध शस्त्रांच्या चोरट्या व्यापारालाही खतपाणी मिळत आहे. आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी केलेल्या कारवाईत मोठ्या प्रमाणात शस्त्रे मिळाली आहेत. हे पाहून पोलीसही चक्रावून गेले असून त्यांनी तब्बल पंचेचाळीस जणांना बेड्या ठोकल्या आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने अवैध शस्त्रांविरुद्ध राबवलेल्या विशेष मोहिमेमध्ये मोठे यश मिळवले आहे. गेल्या वीस दिवसात पोलिसांनी चाळीस गुन्ह्यांची उकल करत तब्बल पन्नास पिस्तूल आणि एकोणऐंशी जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. या कारवाईत पंचेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली असून त्यात अनेक सराईत गुन्हेगारांचा समावेश आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सर्व पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखांनी सक्रिय सहभाग घेतला. केवळ पिस्तूल आणि काडतुसेच नव्हे तर पोलिसांनी धारदार आणि घातक शस्त्रे बाळगणाऱ्यांवरही कारवाईचा बडगा उगारला. या कारवाईत पंचेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एक्क्याण्णव कोयते, बारा तलवारी, चार पालघन, सहा चाकू, सुरी आणि गुप्ती अशा एकूण एकशे सोळा घातक शस्त्रास्त्रे जप्त करण्यात आली आहेत. या कारवाई दरम्यान पोलिसांनी सोशल मीडियावर शस्त्रास्त्रांसोबत व्हिडिओ टाकणाऱ्यांवरही कठोर कारवाई केली आहे. अशा प्रकारे सोशल मीडियावर दहशत निर्माण करणाऱ्यांवरही कायद्याचा वचक बसवण्याचे काम पोलिसांनी केले आहे. या मोहिमेमुळे शहरात अवैध शस्त्रास्त्रांचा वापर करून गुन्हे करणाऱ्यांवर अंकुश जरब बसण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवड परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ही मोहीम अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pune.